नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमचे बंधू उत्तम भेदेकर साहेब बी एम सी वर्कर आहेत, बी एम सीमध्ये त्यांनी कामाला आहेत आणि आज मला दिवाळीनिमित्त भेटायला आले. पण आम्हाला घरी जायचं होतं दिवाळी खाण्यासाठी, पण गाडीची आपली पूजा असल्यामुळं आम्ही दोघंजण आता गाडीवर माझ्या गाडीकडे जाणार आहे. मी लेबरला सांगितलेलं आहे की गाडी साफसफाई करा आणि गाडीची पूजा करणार आहे आणि आमचा सेट पण येणार आहे. आज माझ्या गाडीची कशी पूजा होती हे मी तुम्हाला दाखवत आहे. भेदेकर साहेब, चला गाडी चालू करा, आपण गाडीवर जाऊया. बसा. निघालो आहोत आता गाडीवर. मारा पुढे मारा. आम्ही आता इथं शंकरा कॉलनीमध्ये युटर्न घ्या पोहोचलेलो आहोत. आता आपल्या गाडीपाशी जात आहे मी. गाडीपाशी लेबर आलेले आहेत. आता गाडी धुतले नाही धुतले मला काही तेवढं माहिती नाही. आम्ही जात आहोत गाडीपाशी जाऊन गाडीची पूजा कशी होणार आहे मी तुम्हाला दाखवत आहे. मारा राईट मारा. हे बघा, ही माझी गाडी आहे. हे वा वा वा, संदीप आ गया. आम्ही इथं पोहोचलो आहोत. हे माझा लेबर संदीप, हा एक लेबर आहे. हे बघा रोहित भाई, हे रोहित बी आलेला आहे. आता आपल्या गाडीची गाडी धुतलेली आहे या लोकांनी. बघूया सेट येणार आहे तोपर्यंत वेट करूया. ती बघा आपली गाडी आहे. लेबर पब बिचारे गाडीला पूर्ण धुवून काढले आहेत. आमच्या मुखेड तालुक्यातले उत्तम भेदेकर साहेब आहेत. काय साहेब, आज का सुट्टी आहे का तुम्हाला?
आज दिवाळीला दिवाळीसाठी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे.
धन्यवाद धन्यवाद. हॅपी दिवाळी.
हा, इतक्या लांब लांबून आलो इकडं.
Okay okay.
गाडीची पूजा आहे तुमची आता.
हा, या आमच्या गाडीची पूजा करू आपण, पेढे खाऊया.
हां,
आमचा सेट लगेच पाच मिनिटामध्ये येणार आहे आणि आपण संपूर्ण पूजा वगैरे करून जाऊया आपण गौतम नगरला.
बरं बरं.
ही आमची शंकरा कॉलनी पार्किंग आहे, जिथं गाड्या थांबतात.
आज दिवाळी असल्यामुळं, लक्ष्मीपूजा असल्यामुळं सर्व गाड्यांची पूजा करत आहेत. प्रत्येक गाडी मालक येत आहे, गाडीची पूजा करून जात आहे. बरंच गाड्यांची पूजा झालेली आहे, काही गाड्यांची पूजा व्हायची बाकी आहे. हॅपी दिवाळी सेठ. <clears throat> हे आमचे जुने शेठ, त्यांच्या गाडीवर मी बरंच पाच सहा वर्ष काम केलेलं आहे. मस्के शेठ आहे यांचं नाव,
काय करता रेकॉर्डिंग?
खूप चांगले आहेत. खूप वर्ष काम केलो. त्यांच्याकडे दोन गाड्या होत्या, दोन गाड्यामधून एक गाडी विकली. त्यानंतर मी सोडून नंतर पाठक ट्रान्सपोर्टमध्ये सामील झालेलो आहे. मित्रांनो, खूप उशीर झालेला आहे. आपल्या गाडीची पूजा चालू आहे. आमचे शेठ शेठाने आलेले आहेत, गाडीची पूजा करत आहे, चालू आहे. आमचे शेठ खाली मुहूर्त बघून पूजा करतात. मुहूर्ताशिवाय कोणती पूजा होत नाही, घरची पण गाडीची पण. धार्मिक आहेत.
आ गया होता आ गया इधर.
पाऊस चालू आहे. आमचे कांबळे साहेब,
नाही आले.
आया आया.
हे आमचे ड्रायव्हर संजू असतात कबनूरकर, यांचं आता आगमन झालं आहे. आम्ही चार वाजतापासून इथे गाडीपाशी थांबलेलो आहोत मित्रांनो. पाऊस असल्यामुळं शेटला पण याला भरपूर उशीर झालेला आहे. आणि आमच्या या तिसऱ्या गाडीची पूजा चालू आहे. ही चौथी गाडीची पूजा चालू आहे. आमची खूप आनंदामध्ये दिवाळी साजरी होत आहे. आम्हाला शेठ काय गिफ्ट देणार दिवाळीचं बघूया, पण पाऊस असल्यामुळं शूटिंग करता येत नाही, तरी पण कसं बसं करतोय.
हे आमच्या गाडीचे सर्व लेबर, हे लेबर आणि हे संजय कांबळे ड्रायव्हर, हे आमचे शेठ, आमचे मोठे शेठ आहे. आमची दिवाळी खूप आनंदात चाललेली आहे. कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण कशी दिवाळी केलात, कमेंट करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, मी आता घरी आलो आहे. गाडीची पूजा झाली, पाऊस येत होता, पावसामध्येच पूजा वगैरे केले. आणि शेठने मला बघा हा एक मिठाईचा पुडा आणि कपड्याचा ड्रेस आणि दोन हजार रक्कम दिलेली आहे. बघा मित्रांनो, माणसाला फक्त माणुसकी असायला पाहिजे. फुल नऊ फुलाची पाकळी शेटने दिले आणि आमचा सर्वांचा लेबर आणि ड्रायव्हरचा आदर सन्मान केला आहे. आमची दिवाळी खूप आनंदात झालेली आहे. तुमची पण दिवाळी कशी आनंदात झाली आहे ते कमेंट करून सा सांगा. सगळेजण चांगले राहा, मस्त राहा, सुखी राहा, आनंदी राहा. असाच संपूर्ण वर्ष दिवाळीचा पुढच्या दिवाळीपर्यंत आपणाला चांगला जावो ही सर्वांना शुभेच्छा.